अडकोनेव नांदेड CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. नांदेड शहरातील कौठा येथे पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या मंजूळ आवाजात भव्य महापुराण कथेचं आयोजन केलं आहे. ही कथा ऐकण्यासाठी लाखो भाविक कौठा येथील मोदी ग्राउंड येथे उपस्थित होत आहेत, तर बाहेरगावून आलेले हजारो भाविक कथेच्या ठिकाणी पेंडॉलमध्ये मुक्कामाला आहेत. याकरिता आयोजकाच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन केले आहे. परंतु बरेच भाविक हे वयोवृद्ध तर बऱ्याच महिला भाविकांसोबत लहान बालके असल्यामुळे ते आयोजकांनी केलेल्या महाप्रसादापर्यंत जाऊ शकत नसल्याने त्यांना जागेवरच बरेच भाविक स्वइच्छेने महाप्रसाद म्हणून जेवणाची सोय करत आहेत. धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांच्या पुढाकारातून दररोज सायंकाळी शेकडो डब्यांचे वाटप केले जात आहे. आज दिलीप ठाकूर यांनी 108 भाविकांना छत्र्यांचे देखील वाटप केले. आज 24 ऑगस्ट रविवार रोजी सायंकाळी 6 वाजता कथास्थळ पेंडॉल मोदी ग्राउंड येथे बाहेरगावून आलेल्या शिवभक्तांना दिलीप ठाकूर, शिवप्रसाद राठी, सुरेश लोट, सुरेश शर्मा, शिवा लोट, ओम तापडिया, शिवचरण लोट यांच्या हस्ते जेवणाचे शेकडो डबे वाटप करण्यात आले. या कथेचे संयोजक डॉक्टर नांदेडकर व प्रवीण पोकर्णा यांच्या हस्ते छत्र्यांचे वाटप करण्यात आले. पाहूया पुढील सविस्तर वृत्तांत.
मावशी, तुमचं नाव काय?
अनिता अमलापुरे.
कुठून आल्या तुम्ही?
पुण्याहून आले.
पुण्याहून.
हा, परवा दिवशी आले.
कधी आल्या? परवा दिवशी. का ऐकली की कथा?
हो, ऐकली.
हा, आता आज तुमची थोडी गैरसोय झाली कथा त्याच्यामुळं व्यवस्थेत काही कमी पडलं का?
हा, नाही नाही, काही नाही, व्यवस्थित व्यवस्थित आहे.
सगळं व्यवस्थित झालं? हा, तर काल पाऊस पडला होता, तुमची मंगल कार्यालयात सोय केली होती, तिथं झाली व्यवस्थित?
हो, झाली, व्यवस्थित होत.
जेवण वगैरे व्यवस्थित मिळाले? आज काय भेटलं तुम्हाला?
आम्हाला आज छत्री भेटली, जेवायला डबा भेटला.
बर बर.
हा,
बाकी सगळ्याला पाणी वगैरे?
सगळं पाणी वगैरे, चहा वगैरे सगळं मिळालं.
बरं, आता समजा आज जरी पाऊस पडला आणि समजा कथा नाही झाली तर तुम्ही थांबणार का?
हो, थांबणार ना.
वा वा.
आम्ही कथा होईपर्यंत जाणारच नाही. हा.
निश्चितच उद्या कथा होणार आहे, तुम्हाला सगळ्याला ऐकायला मिळेल.
हो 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 हो.
रात्री तुम्हाला उद्या परत आम्ही छत्र्या उद्या रात्री आणून छत्र्या देऊ. तर आता थोडं दुसरेच लोक घेऊन चाललेत, जे लोक बाहेर गावांसाठी हे आहे.
बर.
जेवणही आणखी येणार आहे. उद्या सकाळी 8 वाजता तुम्हाला उपासाचे वडेही भेटणार.
सांगणार आपण आजच्या या कथेविषयी?
कथेविषयी खूप छान आपली सोय झालेली आहे आपल्या सगळ्यांची आणि माझ्यासोबत खूप लोक आलेले आहेत, 10-12चा ग्रुप आहेत आणि व्यवस्थित झाले सगळ्या. जे काही सोय केले खूप छान केलं. जे आपल्याला घरी मिळत नाही तो पण इथं मिळालेला आहे. एवनचा मसाला दूध पण होता आम्हाला शिवमंग गोविंद मंगल कार्यालयात आम्हाला.
या ठिकाणी पाणी आलं होतं परवा 23 तारखेला, तर कशा प्रकारे तुमची व्यवस्था करण्यात आली?
हा, एकदम छान व्यवस्था झाली आमची. म्हणजे आम्हाला अजिबात पडू न देता आमचे सामान सुद्धा कार्यवाही सगळेच केले त्यांनी. हा, गाड्या आणल्या, आम्ही उदगीरून आलोत.
कुठून आला?
आता तुम्हाला भेटायला व्यवस्थित
आज एकदम जेवण वेळेवर मिळालं. आमच्या घरापेक्षा जास्त चांगलं जेवण मिळालं, चांगलं व्यवस्थित मिळालं.
समजा नांदेडची व्यवस्था नंबर 1.
नांदेडची नंबर 1.
नांदेडची व्यवस्था नांदेडची व्यवस्था
नंबर 1. नंबर 1.
नांदेड जिल्हा
आहे का?
थोडा आता.